मी बबलू पाटील ऑफिशियल, माझा अकाउंट आहे इंस्टाग्रामवर. तसं मी शिंदवडचा आहे, शुभम बसते माझं नाव आहे. आज कांदे घेऊन आलो होतो. शेती पण आहे आपली, मी शेती पण करतो आणि कॉन्टेंट क्रिएटर पण आहे.
आपण द्राक्ष बागायतदार आहे ना?
Yes yes yes. तर 2175 रुपये गेले. मीडियमच कांदे होते आणि जरा गोल्टी होती 5-6 कॅरेट, तर गोल्टी 1000 रुपये लाट लावून दिली.
1000 रुपये.
हा,
सध्याचे उतरते बाजारभाव आणि होणारा उत्पन्न खर्च याबद्दल काय सांगाल?
नाही म्हणजे ते तर जरा अवघडच आहे. म्हणजे आता उतरते बाजारभावाबद्दल बोलायला गेलं तर आहे तो भाव योग्य आहे, पण तो टिकून राहिला पाहिजे. तर तो स्टेबल नाही आहे कुठेतरी, तो स्टेबलच पाहिजे भाव. जर हा जरी भाव असेल तर शेतकऱ्यांना परवडल, पण मग परवडत का नाही आताच्या क्षणाला? का हे जे कांदे हे सगळे आरली लावलेले कांदे, लाल कांदे, आणि जे आगोटी कांदे राहतात त्यात पाहिजे तितकी भर निघत नाही. म्हणजे एकरात जेव्हा 2 ट्रॅक्टर निघायला पाहिजे तर तिथं अक्षरशः एक 20-25 क्विंटल माल निघतोय आणि त्याच्यामुळं ते शेतकऱ्याला परवडत नाहीये. त्याच्यामुळं हा 2-2.5 हजाराचा भाव सुद्धा शेतकऱ्याला कमी वाटतोय. जर अशी परिस्थिती असेल तर 4-5 हजार रुपयाचं मार्केट पाहिजे तर ते कांदे परवडतात. पण मग आत्ता जो 2000 रुपये मार्केट चालू आहे त्यात शेतकऱ्याची म्हणजे जिथं 4 ट्रॅक्टर निघायचे तिथे एकच ट्रॅक्टर निघतोय आणि त्याच्यामुळे ते परवडत नाहीये. त्याच्यामुळं थोडंसं अवघडच आहे. <laughs>
काय भाव गेला आपला?
आपले 2175 रुपये.
काय नाव दादा आपलं?
ज्ञानेश्वर काशीनाथ चव्हाणके,
गाव कोणतं?
पिंपळगाव.
पिंपळगाव बसवंत. काय भाव गेली बोलते?
1200 रुपये.
1200 रुपये. 1200 रुपये गेली. काय नाव आपलं?
माधव गमन डुकरे, मत्तेवाडी.
गाव? कुठलं बियाणं आहे?
हा,
कुठलं बियाणं आहे?
हे आपलं घरगुतीच बियाणं नाही.
घरगुती बियाणं आहे.
आता सध्या काय तुम्हाला तर माहिती, वातावरण बी खराब, त्याच्यामुळे गण नुकसान, पण गण मेहनतीनं काम हे करून आम्ही कसे.
हा, अच्छा. किती एकरामध्ये कांदा आहे आपला?
आपला काय 2 एकर मध्ये.
2 एकर आहे का?
हा,
किती सरासरी किती क्विंटल निघाला आतापर्यंत?
आतापर्यंत काय आम्ही अजून कांदे बाकी आहे.
ओके,
हा, सुरुवात आहे अजून काही काही आवक आहे.
ठीक आहे. गाव कोणतं सांगितलं आपलं?
मत्तेवाडी.
मत्तीवाडी.
हो.
ओके, धन्यवाद. काय नाव दादा आपलं?
ज्ञानेश्वरी रमण शिंदे, सिंदर.
गाव कुठलं? सिन्नर.
हो, सिंदर सिंदर बाळ आहे.
ओके, सिन्नर. काय भाव गेला कांदा? काय भाव गेला का?
2180.
2180.
हा,
ओके, ठीक. 2180 गेलेला आहे कांदा.
हो.
कांदा बघू शकता.
मी घरी काहीच काम करत नाही.
हा हा हा,
माझी मंडळी, माझे मुलं दोन्ही खूप त्यांनी एकदम अभिनंदन केलंय माझं.
ओके, धन्यवाद.
हो, आम्ही लाईनीचं काम करतोय OBCBचं.
ओके,
हो, चालेल, काही टेन्शन नाही ना तुम्हाला?
काय भाव गेले? नाव काय आपलं? हा, अंबापूर. ओके, नाव सांगा, नाव, आपलं नाव सांगा. गाव कुठलं? बरं, सध्याचे बाजारभाव आणि होणारा उत्पन्न खर्च याबद्दल काय सांगाल?
नाही, थोडंसं वाढलंय, मिड्या आली.
हां, ओके ओके, हां.
आमचा खर्च निघत नव्हता आता 8 दिवस.
ओके.
आले मग तेव्हा पण 25
हो, बरोबर. परवडतं की या भावामध्ये?
या भावात तर ठीक आहे आता.
हां.
पण मागं तर नव्हतं परवडत 8 दिवसापूर्वी.
ओके.
तेव्हा पण विकलेच ना.
हो, बरोबर.
म्हणणं एवढं आहे का त्यावेळेला पण मिडियम थोडी
हां हां. काय भाव गेला आपला कांदा?
2300 काहीतरी, 2350 आहे.
2300, 2357 गेलाय कांदा. कांदा बघू शकतो. काय नाव दादा आपलं?
निलेश दाते.
गाव कुठलं?
झोपुळे, पण देणेवाडे कान लावले. काय खर्च तर मोकार आहे, पण मग
परवडतंय?
नाही परवडत नाही, पण मग आता करावंच लागणार आहे आपल्याला.
काय भाव गेला आपला कांदा?
हा 2226.
हा, कुठलं बियाणं?
हे घरचंच उळं होतं.
घरचं बियाणं आहे.
हां.
2226 रुपये गेलेला आहे कांदा. काय नाव दादा आपलं?
रोशन एकनाथ जाधव.
गाव कुठलं?
कुंभारी.
कुंभारी.
हो.
ओके. कुठलं बियाणं आहे?
बियाणं घरगुती.
घरगुती आहे का?
बाजार भाव तर डाऊनच आहे.
डाऊनच आहे. काय भाव गेला?
खर्च तर भरपूर आहे त्याला. 2300 रुपये गेला.
2300 रुपये.
हो.
2300 रुपये गेलेला आहे कांदा. कांदा बघू शकता. काय नाव बाबा आपलं?
श्यामदास रामा.
गाव कुठलं?
आंबेमोर.
आंबेमोर. काय भाव गेला आपला कांदा?
2200.
2200. परवडतंय का या भावात?
परिवर्तन ना भाडा तोडा काय.
अच्छा, कुठून आले तुम्ही?
आंबेमोर म्हणजे.
कुठला तालुका?
नंदूर साखर तालुका.
2200 रुपये गेलेला आहे कांदा. बघू शकतो, 2200 रुपये. कलरला आहे माल. काय नाव दादा आपलं?
महेश वसंत आयर.
गाव कुठलं?
वडाळी भुई.
वडाळी. अच्छा. काय भाव गेला कांदा?
2270.
2270. सध्याचे बाजारभाव आणि होणारा उत्पन्न खर्च याबद्दल काय सांगाल?
काहीच नाही, उत्पन्न कमी, भावही कमी.
भाव कमी. परवडतंय का भावात?
उत्पन्न कमी. नाही परवडत या भावात, नाही परवडत.
नाही परवडत. 2270 रुपये गेलाय कांदा. काय काय सांगा दादा आपलं?
गणेश गांगुर्डे.
गाव कुठलं?
पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसून. अच्छा, ओके. काय भाव गेली?
1400 रुपये.
1400, 1400 रुपये गेली. गोल्टी माल आहे. काय नाव दादा आपलं?
धर्मा रामदास आहे.
काय भाव गेला कांदा?
2100 रुपये.
2100 रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता. काय नाव आपलं दादा?
नवले लक्ष्मण दत्तू.
काय भाव गेला आपला?
2536.
2536. गाव कुठलं?
उर्दूळ.
उर्दू. 2500 रुपये गेलाय कांदा. बघू शकता. नाव दादा आपलं?
अर्जुन देवाजी मोहन.
गाव कुठलं?
शिंदे.
शिंदे. शिंदे कोणतं?
शिंदे वायळे.
शिंदे.
तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. 2401 रुपये.
कुठलं बियाणं आहे?
घरगुतीचे.
2404 रुपये गेला. बघू शकता कांदा.
2406.
रवींद्र सुखदेव शिंदे, गणूर.
गाव कुठलं? गणूर.
गणूर.
काय भाव गेला आपला?
2411.
2411 रुपये.
हो.
आपलं दादा?
हे गणूरचे बादशाचे कांदे 2250 गेले, 22.5.
गाव कुठलं? गणूर.
गणूर.
परवडतंय का भाव?
कायच परवडत, खर्च लय ना त्याला. त्याच्यात काय आता लागणीला याला त्याला खर्च लय येतो ना, जवळ 60-65 हजार रुपये खर्च येतो. कांद्याचे तेवढेच हो राहिले लाख सव्वा लाख रुपये तेवढेच.
किती लावलाय का?
5-25-30 हजार रुपये राहते या मागे या भावामध्ये, ॲव्हरेज नाही ना. 2250 गेली.
आपलं दादा?
शंकर डुमरे.
गाव कुठलं?
नारायणगाव.
कुठलं बियाणं आहे?
घरचंच आहे.
2300 रुपये गेलाय. कांदा बघू शकता, कलरला आहे.
अंबादास गायकवाड.
गाव कुठलं?
अनकोटे.
काय भाव गेला कांदा?
2591.
2591.
काय उत्पन्न खर्च आता जादा आहे, उत्पन्न तर कमी निघू राहिलं आणि खर्च तर जादा आहे.
2591 गेलाय कांदा. कांदा बघू शकता. नाव दादा आपलं?
नितीन मिटके.
गाव कुठलं?
भाटगाव. भाटगाव.
काय भाव गेला आपला कांदा?
2690.
2690. 2690 रुपये गेलाय.
माल त्या मालाचा म्हणून गेला नाव साहेब.
माल क्वालिटी.
मालपाना
परवडत नाही हो.
काहीच परवडणार नाही, उत्पन्नच निघाणार.
ही एक गाडी गेली, हिच्या मागली जातीला एवढे भाव कशावरून परवडत नाही मला.
मागच्या हप्त्यात काय होतं, एक गेली म्हणून काय झालं? मागच्या हप्त्यात लई डाऊन होतं.
आता भारी माल आहे म्हणून एवढं वरती गेला. सरासरी माल 2019 चालला, त्याला काय करताय, बरोबर आहे की नाही?
आपलं?
देवीदास संपतराव.
गाव कुठलं?
आंबेगाव.
आंबेगाव. काय भाव गेला आपला?
2001.
बियाणं कुठलं आहे?
बियाणं घरचं आहे.
घरचं आहे. 2001 रुपये गेलाय. कांदा बघू शकता, कलरला आहे माल.
गोकुळराव साहेब गोदडे.
गाव कुठलं?
उर्दूळ.
उर्दू. काय भाव गेली?
1511.
1500
11.
1511 रुपये गेली.
ज्ञानेश्वर बोडरे,
गाव कुठलं?
गंगापूर. गंगापूर.
काय भाव गेला?
2128.
उत्पन्न यावर्षी थोडं कमजोर आहे, बाजार चांगला.
थोडं पावसामुळे थोडं कमजोर आहे.
परवडतंय का?
हा, या काय
2128 रुपये गेला कांदा. नाव काय आपलं?
विनोद बैरम.
गाव कुठलं?
देगाव.
अच्छा, काय भाव गेला?
2100.
2100 रुपये. कुठलं बियाणं?
हे प्रशांत.
प्रशांत. प्रशांत कंपनीचं बियाणं आहे. किती लांबून आले?
हा?
किती लांबून आले?
आम्ही 150 किलोमीटर.
150 किलोमीटर. 2100 रुपये गेले माल. माल बघू शकता, क्वालिटी माल. काय नाव दादा आपलं?
दिगंबर कुशारे.
गाव कुठलं?
कालमंडळ.
कालमंडळ. काय भाव गेला आपला?
2380.
2380 रुपये.
घरगुतीची.
2380 रुपये गेलाय माल. क्वालिटी माल बघू शकता, कलरला आहे माल.
सचिन अशोक बुरगुडे.
गाव कुठलं?
कोटमगाव, कोटमगाव, कोटमगाव. नाही झालाय नेला, गाडी सोडून दिली. काय माहिती त्यांना शंका आली त्यांना, काय ते काय म्हणे उकरा म्हणे. तर आम्ही काय बोललो, तुमच्या हातानं उकरा. ते म्हणे आम्हाला निलावच नाही करायचा गाडीचा, दिली सोडून.
अच्छा, लिलाव नाही केला?
नाही, निलाव नाही केला त्यांनी. काय आता हे असं झालं, काय नाराजी होऊन जाते आणि काय सांगायचं. काय त्यांना फक्त बोलायचं, त्यांना राग येऊन गेला एवढा का राग आला का बाबा. आम्ही म्हटलं तुमच्या हातानं उकरा, ते म्हणे निलावच नाही करायचा, गाडी दिली सोडून. आता एवढं नुकसान झाले आमचीवाली, काय करणार आहे आता त्याच्यापेक्षा.
देवा माळू कोळेकर, वाघापूर.
वाघापूर.
हा.
काय भाव गेला आपला?
2205.
2200?
5.
2205 रुपये गेलाय. कुठलं बियाणं?
हे बळीराजा. हा, चांगलं.
2205 रुपये गेलाय कांदा.
त्र्यंबक भास्कर चौधरी.
गाव कुठलं?
वडाळी भोई.
वडाळी. काय भाव गेले आपले?
2451.
2400 कुठलं बियाणं?
51. वडाळी भोई.
बियाणं कुठलं?
बियाणं पंचगंगा.
पंचगंगा आहे का?
हां.
2451 गेलाय. कलरला आहे माल. माल बघू शकता. काय नाव दादा आपलं? काय नाव?
बवर शायनाथ.
गाव कुठलं?
विसापूर.
विसापूर. अच्छा, काय भाव गेला आपलं?
2370.
2370.
70.
70.
2370 रुपये गेलाय माल. माल बघू शकता, 2370 रुपये.
आपलं दादा?
असलम पठाण.
गाव कुठलं?
विसापूर.
विसापूर. काय भाव गेला आपलं?
2600.
2600 रुपये. कुठलं बियाणं?
ते घरचंच आहे ना.
घरचं आहे का? घरचं बियाणं आहे. 2600 रुपये गेलाय. कलर नाही माल, क्वालिटी माल.
राहुल टोंबरे.
गाव कुठलं?
परसूल.
परसूल. काय भाव गेली आपली?
1680.
1600 1680 रुपये गेली.
80.
काय नाव दादा आपलं?
जनार्दन बोरसे.
गाव कुठलं?
बोयगाव. हो.
काय भाव गेली आपली कांदा?
1880 रुपये.
1880 रुपये. कुठलं बियाणं?
बियाणं घरगुतीच बियाणं आहे. 1880 रुपये.
1880 रुपये गेले.
हो, गोल्टा माल आहे.
गोल्टा माल आहे. कलरला आहे माल, बघू शकता. 1880 रुपये. दादा आपलं?
गोकुळ अण्णा हांडगे.
गाव कुठलं?
चांदवड बोपानी.
काय भाव गेले कांदा?
2251.
2251. कुठलं बियाणं?
घरगुती ना.
घरगुती आहे. हो. साडे 2200 रुपये गेले. कलरला आहे माल. माल बघू शकता. साडे 2200 रुपये.
जनार्दन अशोक नवले.
गाव कुठलं?
उर्दूळ.
कुठलं बियाणं?
बियाणं घरचंच.
घरचं. काय भाव गेला?
2283.
2200 83.
83. 2283
रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, कलरला आहे माल.
मेवणे यान.
घरचंच बियाणं आहे. 2280 रुपये. नाव दादा आपलं?
बाबूलाल.
बाबूलाल. गाव कुठलं?
नवागाव साखरी.
नवागाव.
नवागाव.
नवागाव साखरी.
नवागाव साखरी. कुठलं बियाणं आहे दादा?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणं आहे. काय भाव गेले बोलले?
2100 रुपये.
2100 रुपये गेलाय कांदा. 2100 रुपये गेलाय माल. माल क्वालिटी, माल बघू शकता. 2100 रुपये. घरगुती बियाणं आहे. कुठलं दादा?
गणेश लोखंडे.
गाव कुठलं?
कानमंडळ.
कानमंडळ. काय भाव गेले?
1700.
1700 रुपये. कुठलं बियाणं?
बियाणं घरगुती.
घरगुती. 1700 रुपये गेली गोलटी. गोलटी बघू शकता, 1700 रुपये. काय नाव आपलं दादा?
मंगेश निवृत्ती केदारे.
गाव कुठलं?
शिंद.
काय भाव गेला आपलं?
अजून निलाव व्हायचं आहे.
दिलं व्हायचं आहे.
हा.
लिलाव बाकी इकडे गोलटी. कुठलं बियाणं आहे दादा?
हे चायनाचं आहे ना.
चायनाचं.
डबल पत्तीचं.
ओके. सध्याचे उतरते बाजारभाव आणि होणार उत्पन्न खर्च याबद्दल काय सांगा?
अहो, लयच परवडत नाही कांदा त्या भावाने काय. हा, 2,500-3 हजाराच्या पुढं गेलं तर बरं आहे शेतकऱ्यांना, नाही तर खूपच कठीण आहे.
सध्याच्या वातावरणाबद्दल काय सांगा?
वातावरण निसर्ग आहे आता बघा, गारपेट हे ते सगळे कांदे तयार करणं कठीणच आहे, पण शेतकऱ्यांना माझ्या मते थोडंसं हे भेटलं तर बरं राहील बाजारभाव असं.